भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव जाणत्याने करणी केल्यामुळे कुटुंबावर दुःख आले. मार्गात आल्यावर जाणत्याचे वार निष्फळ ठरले. माझे नाव संदीप होरिलालजी दमाहे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर आमचे कुटुंब फारच दुःखात होते. सामाजिक, आर्थिक, शारीरिक आणि मानसिक अशा अनेक संकटाचा मारा कुटुंबावर होता. त्यावेळी माझा जन्म झालेला नव्हता. तेव्हा आमच्या परिवारात माझे आजोबा, आजी, माझे वडील, मधले काका, लहान काका, आत्या असा 6 सदस्यांचा परिवार होता. माझे आजोबा आणि वडील हे दोघेही दुसऱ्यांच्या घरी नोकरी करत होते. मधले काका पण गाई चारण्याचे काम करत होते. आजोबा हे कधी ब्राह्मणाच्या येथे तर कधी बाहेर गावी निसत अखेडा, नेरला, डुमरी इत्यादी ठिकाणी नोकरी करत होते. त्यावेळेस त्यांना 5 रुपये रोजी मिळत होती. तर वडील हे गावातील सावकार यांच्याकडे नोकरी करीत होते आणि शेती पण करत होते. घरी फक्त 4.5 एकर शेती होती. तेव्हा माझ्या वडिलांचे वय 13 ते 14 वर्ष होते. परिवारात भावंडांमध्ये माझे वडील मोठे होते. सगळं सुरळीत सुरू असताना दुःख येण्याचे कारण असे की माझे आजोबा हे ब्राह्मणाच्या येथे नोकर असताना त्यांचा काही कारणावरून गावातील लोहार समाजातील एका व्यक्तीबरोबर वाद झाला. त्यात त्या व्यक्तीला माझ्या आजोबांकडून खूप शिवीगाळ करण्यात आली आणि आजोबांनी त्याला रागाच्या भरात लात मारली व पळ काढला. तो व्यक्ती वैद असल्याने त्याने आजोबावर जादूटोणे करून त्यांना अनेक रोगांनी ग्रस्त केले. त्यामुळे त्यांना दुसऱ्या दिवशीपासून प्रकृती खराब वाटू लागली. त्यांना नेहमी ताप राहू लागला आणि ताप चढ उतार होत राहायचा व अशक्तपणा जाणवू लागला, तसेच अंगाला फोडे यायचे. तेव्हा सर्वांना विचार पडला की आता काय करायचं, कारण घरात चांगले कमविणारे आजोबाच होते व तेच गंभीर आजारी झाले होते. घरी वडिलांना सोडून सर्व भाऊ बहीण अज्ञान व खूप लहान होते. आजी ही लहान काकांना पाहत होती आणि कामे पण करायची, कारण सर्व मुले लहान होती. आजी आणि वडिलांनी आजोबांचा उपचार करण्याकरिता गावोगावी अनेक ठिकाणी नेले. कधी या गावी तर कधी त्या गावी, पण आजोबांच्या प्रकृतीला कुठेच समाधान मिळत नव्हते.
अनेक वैद वाणी केली व वैद जसे जसे सांगत होता तसे उपाय आजोबांसाठी त्यावेळी करण्यात आले. वैदाने सांगितले कोंबडे कापून देवाला चढावा दाखवा, ते पण केले. या सर्वामध्ये अतोनात पैसे खर्च झाले, पण आराम काही लागत नव्हता. खूप अंगारा दुपारा केला, पण काहीच आराम त्यांना मिळत नव्हता. अनेक देवी देवांना पूजले, पण परिस्थिती जशीच्या तशीच राहत होती. डॉक्टरांकडे सुद्धा दाखविण्यात आले, पण काहीच आराम मिळाला नाही. सकाळी नेहमी घरासमोर लिंबू असायचे, त्यामुळे घरचे चिंतेत पडले. अशा परिस्थितीत आजोबांची प्रकृती खूप बिघडली व ते अतिशय बारीक होऊन गेले. काय करावे काय नाही हा प्रश्न परिवारात पडला, कारण संपूर्ण पैसे वैद वाणी फिरून बर्बाद झाले होते. त्यावेळी आमच्या परिवाराला मार्गदर्शन करणारे कुणीच नव्हते. शेवटी त्यांनी अशा 14 गावी फिरण्यापेक्षा आपण परमात्मा एक मार्गात जाऊ असा निर्णय घेतला. परंतु गावात फक्त 4च सेवक होते व ते नवीन असल्याने त्यांना पण मार्गाबद्दल खूप माहिती नव्हती. सेवक खूप कमी असल्याने मार्गाबद्दल घरच्या लोकांना जाणीव नव्हती. पण एवढी माहिती होते की या मार्गात दुःख दूर होते. कारण गावातील पहिले सेवक श्री कवडूजी बावणे यांना खूप दुःख होते आणि मार्गात आल्यावर त्यांचे संपूर्ण दुःख नष्ट झाले. बावणेजी यांचे घर व आमचे घर लागून असल्याने आमच्या परिवाराला प्रेरणा मिळाली. त्यावेळी मार्ग घेण्याकरिता नेरला या गावी बैलगाडीने गेलो. तेव्हा नेरला गावचे मार्गदर्शक श्री मधुकरजी गेडाम काकाजी होते. त्यांनी परिवाराला मार्गाबद्दल परिपूर्ण माहिती दिली व पुढे कार्य मिळाले. आमच्या परिवारातील लोकांनी सर्व देवी देवतांच्या फोटोंचे व मूर्तीचे विसर्जन केले व 3 दिवसांच्या साध्या कार्याला सुरुवात केली. त्या कार्यात आजोबाला संपूर्ण आराम मिळाला. त्यानंतर 7, 11, 21 अशाप्रमाणे कार्य मिळत गेले. त्यावेळी महानत्यागी बाबा जुमदेवजी हयातीत असताना नागपूरवरून निरीक्षक म्हणून दिवानजी आमच्या गावी येत होते. आमच्या गावात मार्ग घेऊन मार्ग सोडणारे खूप सेवक होते. या कारणामुळे त्यांना वाटायचे की हा मार्गात टिकून राहणार की नाही किंवा सोडून देतील. या भावनेने आम्हाला 5 वर्ष त्यांनी साध्या कार्यात ठेवले. नंतर 5 वर्षांनी त्यागाचे कार्य देण्यात आले. त्यागाचे कार्य पण व्यवस्थित पार पडले. तेव्हापासून आमचा परिवार सुखी जीवन जगत आहे. आजोबांवर ते दुःख मग पुन्हा परत कधीही आले नाही व कोणत्याच जाणत्यांचे वार सफल झाले नाही.
त्याच काळात बाबांचा दौरा माझ्या गावी अनेकदा येऊन गेला. पुढे वडिलांचे लग्न हे 1991 मध्ये झाले आणि एका वर्षानंतर 02 ऑगस्ट 1992 माझा जन्म या मार्गातच झाला. मी खूप धन्य आहे की मी या मार्गाचा सेवक म्हणून जन्माला आलो. पुढे परिवारात काही प्रमाणात चढ उतार होत गेले, पण बाबांच्या कृपेने आता सर्व ठीक आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव संदीप होरिलालजी दमाहे. पत्ता मऊ आजनी पो नगरधन ता रामटेक जी नागपूर. मार्गदर्शक श्री कवडूजी बावने, अजणी, नागपूर. सेवक क्रमांक 1493. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.